पाय जुळव. जुळव हा एकत्र.
टाका पाणी आणि आता थोडं पदराने पुसा नाही घ्या तुमच्या हातात आणि तिकडे पलीकडे उभा राहा थांबा मागे सरका थोडा हात लागला तरी चालेल पदराचा झालं का उभा राहा
विनायक त्याच्या तेल टाक.
असं चार बोटं बुडवा भंडाऱ्यात तुम्ही तुम्ही
नवरीबाईने नवरदेवाला लावायचं.
आणि असं लावायचं हा. मी कसं केला हात तसं हळदी कुंकाचं ताट द्या त्यांच्या हातात उभा कुंकू लावा त्यांना
गुळ आणलाय का?
अगं हे कुंकू उभा, उभा
साखर
हा.
हा आणले का?
गुळ आणू आणू.
मग गो साखरेचं पोतं आणायचं.
बरं राहू द्या नवरदेव उजवा हात नवरीबाई तुमचा उजवा हात.
नवरीबाई जरा अशा उभ्या राहा पडेल. साय हा साईडला. इकडे बघा माझ्याकडं.
त्यांना म्हणायचं कारभारी कुठे गेलता म्हणा म्हणा जेजुरीला
हा म्हणा.
जेजुरीला
मानव कशाला मानव देव आणाय मानव देव कशाला मानव जागरण गोंधळाला एकामेकाला साखर चारा चला पहिली साखर कोणी खाल्ली कोणी
देवानाथ जागरण गोंधळाला
हिनी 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 खाल्ली.
खाल्ली आम्हाला त्यांना दोघांनी नियोजन केलं कोणी खाल्ली हो नवरे बाई मग घ्या नाव आता
तिने घाली
चला. साखरेसारखं गोड झालं पाहिजे ना.
हा आणि आवाज मोठा आला पाहिजे आता उपास असल्यामुळं
तेच घे साखर
इकडे कॅमेऱ्यात बघू
इकडं बघायचं कॅमेऱ्याकडं. नवरीबाई इकडं. हा. चला घ्या.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक हळदीची, एक कुंकवाची. कुणालरावांचं नाव घेते लेक मोऱ्यांची सून धावड्यांची.
क्या बात आहे वा.
वा नवरदेव आता असं झालं पाहिजे हा जोरात
अशी उभा राहा बाळा तू. नवरदेवापाशी उभी राहा.
पुढे कोमल
हो तसं नाही सांगा सांगे नाही हो मावशी का आळस येऊन देताय मोकरा येरवाळी
मला नाही आळस म्हणलं असं म्हणायचं.
हम्म.
सांगून नाही नवरदेव
खंडोबाच्या देवाला मंदिराला सोन्याचा कळस श्रावणीचं नाव घेतो मला नाही आळस.
मंदिराला.
हे बायांचं नाव आहे.
हा, मस्त मस्त.